हा बोला.
तायवाडे सरच बोलतायत ना? हॅलो.
हॅलो.
हा सर.
हा बोला ना.
हा, काहीच नाही म्हणलं, पाठीमागं बोलणं झालं होतं आपलं एकदा दोनदा, अं, मी दोनदा फोन केला होता तुम्हाला.
हम्म हम्म
तर तुम्ही पाठीमागं सांगितलं होतं आपल्या या याला काहीच धक्का लागत नाही, ते मला प- अगदी अभ्यास पूर्ण सांगितलं होतं. पण आता माझं शिरूर तालुक्यात गाव आहे, प- पाडळी गट आहे, जिल्हा परिषद गट.
हो.
त्या तो गट ओबीसी ला सुटलाय.
हम्म हो.
तर तिथं आता पन्नास अं, मराठा समाजाचे उमेदवार उभा राहिले, तयार आहेत त्यांच्याकडे ओबीसी प्रमाणपत्र. तुम्ही म्हणलात काय गरज नाही आता लढायचं.
अहो अहो माझं काय म्हणणं आहे हे बघा, तुम्ही तुमच्या एस डी ओ ऑफिसला जा.
हा हा.
गेले का?
काय?
एस डी ओ ऑफिसला गेले का तुम्ही?
आणि तिथं काय जाऊन काय करायचंय?
त्यांना म्हणा की तुम्ही दोन तारखेनंतर
हम्म
किती लोकांना कुणबी जातीचे प्रमाणपत्र दिले
हम्म हम्म हम्म
ही माहिती द्या.
हा.
काय आणि ते तसं प्रमाणपत्र त्यांच्याकडनं घ्या आणि ज्यांना दिले त्यांचे कागदपत्र मागा.
दोन तारखे.
माझ्याकडे जी माहिती आहे तुमच्या,
अहो पण तुम्ही म्हणलात आता तुमच्या म्हणण्यावर आम्ही शांत बसलो, ओबीसीचा लढा तेवढं करायचे कर.
अहो शांत नाही लढा ना, हे पा शांत नाही लढा.
नाही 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 नाही.
अरे तुम्ही अहो बगर मला हे पा मला माझ्याकडे जी माहिती आहे दोन तारखेपासून आतापर्यंत बीड तालुक्यात फक्त अकरा लोकांनी अर्ज केले.
अकरा ना?
हा.
डेफिनेट एकदम करेक्ट माहिती का ती?
मग अरे तुम्ही अधिकृत बोलतो म्हणून म्हटलं तुम्ही तुम्ही तुमच्या जवळच एस डी ओचं ऑफिस आहे किंवा कलेक्टर ऑफिसला जा.
हा. आपण आता ऐका ना, काय होतंय सर, आपण ऐकून घेतो, आपण हे करतो, सरकार सांगत आहे, ऐका, सरकार सांगत आहे मला, ऐका ना, आपल्या आपले मुख्यमंत्री.
ऐकून नाही मी हे बा मी मी ऐका, मी अधिकृत माहिती बोलतोय. ऐका ऐका मी ऐक मी ऐकू माहितीच्या आधारे बोलत नाही, मी अधिकृत माहितीच्या आधारे बोलतो.
हा. वा. अहो तुम्ही म्हणता ते खरंय, पण आता का तुम्हाला आता पुन्हा आम्ही हे जिल्हा परिषद सदस्य झाल्यावर सांगावं का हे जिल्हा परिषद सदस्य झाले म्हणून?
अहो त्याच्याकडे प्रमाणपत्र, अहो हे बा त्याच्याकडे प्रमाणपत्र नाही तो कुठून अर्ज भरणार आहे?
सरकार बी असंच म्हणतंय.
प्रमाणपत्र कोण देते?
सरकारने दिले ना हे न- याच्यातून जे कलेक्टर ऑफिस मधून आणि त्याच्यामधून कोणी दिले म्हणजे?
अहो तर तुम्ही द्या ना मला माहिती अधिकृत कलेक्टर ऑफिसमधून किती प्रमाणपत्र दिले, नाही तर माझ्याजवळ जी माहिती आहे ती मी देतो आहे.
हा, मग दोन तारखेच्या नंतर ज्यांनी समजा काढलेत तर त्यांना उभा राहता येणार नाही का?
हा. अहो फक्त अकरा लोकांनी अर्ज केले आतापर्यंत.
हा, बीड मध्ये.
त्या अकरा लोकांनी कशाच्या आधारावर अर्ज केले ही माहिती तुम्ही एस डी ओला विचारू शकत नाही, कलेक्टरला विचारू शकत नाही.
हा.
अहो, विचारू शकतोच ना, विचारू शकत नाही तर कसे?
मग विचारा ना, माझं काय म्हणणं आहे, विचारा, ते कागदपत्र घ्या आणि ते कागदपत्र घेऊन माझ्याकडे या.
पण मला अहो मला काय म्हणायचं आपल्या राज
तुम्ही आताच मला हे बा तुम्ही आताच मला म्हणाले की पन्नास लोकांनी अर्ज घेतले, कागद घेतलेले आहे.
हा
माझ्याकडे जी माहिती आहे ती अकरा लोकांनी फक्त अर्ज केले आतापर्यंत.
अहो अर्ज केले म्हणजे आता त्यांच्याकडे काही जणांकडे पहिलेच अगोदर काढून ठेवलेत ना त्यांनी तुमच्या दोन तारखेच्या अगोदर बी. आणि मग आता तुम्ही म्हणलात की धक्का लागणार नाही, आता धक्का नाही लागला तर काय झाला हो?
अहो तर तुमच्या अहो तुमच्या मराठवाड्यात पंचेचाळीस, एक मिनिट एक मिनिट ऐका, माझ्याशी आर्ग्युमेंट नका करत जाऊ.
नाही नाही तुमचं तुमचं गेल्या वेळेस बी ऐकलंय.
पंचेचाळीस हजार हे बा पंचेचाळीस हजार नोंदी सापडल्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये त्यांनी यादी लावली आहे शिंदे समितीने.
हा अहो सर ऐका ना, आता तुम्ही लय अभ्यास पूर्ण सांगत आहात, मला वाटलं तुम्ही सांगत आहात हे सगळं खरंच आहे काय नो.
हा
गेल्या वेळेस मी तुमचं ऐकलं, ऐका ऐका, पण आता धडधडीत अहो धडधडीत जिल्हा परिषद पंचायत समितीला ओबीसीच्या जाग्यावरती ते लोक उभा राहायला लागलेत आणि तुम्ही म्हणताय धक्का लागत नाही.
हो तर मी जी अधिकृत माहिती घेतो, मी ऐका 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 ना, हा
आताही तसं म्हणतात, त्यावेळेस तसं म्हणत होता, मग काय म्हणायचं याला?
अहो तुम्ही माझ्याशी बा मी तुम्हाला सांगतो, मला कागदोपूर्वी पुरावा द्या.
काय पुरावे द्या? आता हे जिल्हा परिषद पंचायत समितीला उभा राहिलो देतो आणून तुम्हाला आता हे.
प्रत्येक अहो हे बा प्र अहो प्र हे बघा ना, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये यादी लागली आहे, कोणाच्या डॉक्युमेंटवर नोंद सापडली आहे.
हा हा हा
एखाद्या तरी ग्रामपंचायतमध्ये तुम्ही जाऊन घेतली का माहिती की आपल्या गावातल्या कोणाकोणा
अहो आम्ही सगळी माहिती घेतो, सरकार बी मदत करतय आणि तुमच्यासारखे ओबीसी साठी जाणणारे नाही करीत तर काय करतय?
कोण सरकार मदत करते हो? हे बा हे उलटे याच्यावरती माझा विश्वास नाही आहे.
एका बाजूला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की आमचा ओबीसीचा डीएनए आणि आपल्या कसल्याही प्रकारे धक्का नाही लागला.
ऐका
मग येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती हे सगळे ओबीसीच्या जागेवर हेच लोक लढायला लागलेत. एवढंच नाही तर आपण हे सगळ्या पक्षाचे तिकीट यांना ते ओपन मधले द्यायला लागलेत.
अहो तर माही अरे तर पण माहिती का नाही घेत तुम्ही? माहितीची आज माहिती घेऊन या ना आमच्याकडे, मग आम्ही भांडू. आम्ही जे माहिती मिळवून राहिलो आहे
बर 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 मी काय करायचं आता? मी सगळी माहिती देतो तुम्हाला बीड मधली सर, पण मी सांगतो तुम्ही ही मा एकही
द्या ना तर. अहो द्या ना. हे बा मला तुम्ही माहिती मिळवा, माहिती द्या. त्यांनी कुठल्या कागदपत्राच्या आधारे प्रमाणपत्र घेतलं ते कागदपत्र बीडीओला एसडीओला मागा, कलेक्टरला मागा.
शंभर मी ऐका ना सर, मी ऐका ना, पहिल्यांदा बीड जिल्ह्यामध्ये किती पंचायत समिती आणि किती जिल्हा परिषद ओबीसी ला सुटलेत हे सगळं पाहून त्या ठिकाणी किती जण
हा हा ते पाहायची हे बा मला ते पाहायची गरज नाही. मला तुमच्या बीड जिल्ह्यामधून किती प्रमाणपत्र निर्गमित झाले हे माहिती तुम्हाला कलेक्टर देऊ शकते पूर्ण बीड जिल्ह्याची.
हा मग हा मग हे हा बरोबर आहे, ते घेतोय आम्ही, पण तू
ते घेऊन माझ्याशी बोला ना मग तुम्ही.
बोलतोय बोलतोय पण काय ते आता जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य झाले कोर्टात जायचं आणि मग त्यांच्या कोर्टातून कॅन्सल करायचं का पुन्हा?
हा अहो अहो त्याच्या पहिले अहो त्याच्या पहिले माहिती तर आपल्याजवळ घ्या ना की कुणाला प्रमाणपत्र दिले आणि कशाच्या आधारे दिले.
माहिती आम शंभर टक्के आम्ही तुम्हाला मी सगळी स्वतः माहिती देतो. हा माझा नंबर आहे, नंबर राहू द्या, पण एवढंच करा की ओबीसीच्या जाग्यावर एकही ओपनचा माणूस उभा राहणार नाही तर म्हणता येईल आपल्या आरक्षणाला धक्का नाही लागला.
अहो तर माझं काय म्हणणं आहे, पहिले पुरावा तर द्या ना.
म्हणून नुसत्या शंका कुशंकाच्या आधारावरती तुम्ही आमच्याशी बोलता, लोक म्हणतात म्हणून त्याच्या आधारावरती बोलतात.
अहो शंका कुशंका सर, मला हेच कळना, मला हेच कळना तुमचं. तुम्ही म्हणता शंका कुशंका. अहो धडधडीत ज्या ज्या ठिकाणी ओबीसीला जागा सुटल्यात तिथं ते लोक उभा राहायला लागलेत ना आता.
अहो तर मला अर्ज किती आला हे तर उभं राहायला लागला म्हणजे प्रमाणपत्र असल्याशिवाय उभे राहणार का?
मग तुम्ही कसं म्हणलात मग धक्का लागत नाही?
अहो तर प्रमाणपत्र ज्याच्याकडे प्रमाणपत्र नाही तो उभा राहू शकतो का?
मग खोटे प्रमाणपत्र काढले ना आणि तुम्ही म्हणलात ओबीसीला ओबीसीला धक्का लागत नाही.
अहो तर सांगा ना. अहो खोटे, अहो खोटा हे बा हे आर्ग्युमेंट नाही चालत. खोटे प्रमाणपत्र काढले ते प्रमाणपत्र एसडीओ ऑफिस मधून गेलं आहे का? कोण देते प्रमाणपत्र? मग एसडीओ तुम्हाला चुकीची माहिती देणार आहे का?
नाही ना.
मग मला तुम्ही सांगा की ही एसडीओ ऑफिस मधून कलेक्टर ऑफिस मधून मी माहिती घेतली.
म्हणजे तुम्ही आम्हाला आता याच्यानंतर मला वाटतं मला डायरेक्ट जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य ओपनचे लोक ओबीसीच्या जागेवर झाले हो, ते तुम्हाला दाखवायला घेऊन यावं लागन.
या या दाखवायला घेऊन या, घेऊन या दाखवायला बिलकुल.
तुम्ही बोला मुख्यमंत्री साहेबाला, जमणार नाही, धक्का कसा लागत नाही. या
हो तर याने अरे मला एक तरी उदाहरण दाखवा ना पहिले हो, एवढं आर्ग्युमेंट करायच्या आधी.
मी मी उदाहरण दाखवतो, उदाहरण उदाहरण दाखवतो, घेऊन येतो. पण तुम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला बोला की ओबीसीच्या जागेवर ओपनचा सदस्य नाही झाला पाहिजे. मी घेऊन येतो पुरावे, मी पुराव्यानिशी घेऊन येतो सर.
कसा होईल? होऊच शकत नाही. अरे जी गोष्ट जी गोष्ट होऊ शकत नाही ती या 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 घेऊन या घेऊन.
हा मग चालतंय, मी घेऊन येतो, घेऊन येतो. ठीक आहे, तुम्ही बोला, तुम्ही बोला मुख्यमंत्री साहेबाला. एका बाजूला म्हणायचं ओबीसीचा डीएनए, तुम्ही म्हणायचं की ओबीसीला धक्का लागला नाही आरक्षणाला. मग हे काय आता येणाऱ्या काळामध्ये? त्यामुळे मुख्यमंत्री साहेबाला तुम्ही स्वतः बोला.
अरे तर माझ्या मला कागदपत्र उदाहरण तर द्या ना एक तरी.